तेली समाजाचे आराध्य दैवत श्री संताजी जगनाडे महाराज यांची 400वी जयंती जुना राठोड पंचबंगला, जुने शहर अकोला येथे राठोड तेली समाज अध्यक्ष दिलीप भाऊ नायसे, सुधाकर झापर्डे, राजूभाऊ वानखडे, वसंतराव सोनटक्के, प्रकाश झापर्डे, मंगेश वानखडे, निलेश मालगे, राजीव भाऊ धनोरकर, संजय चोपडे, मनोज वानखडे, विशाल गमे, शेषरावजी सांगे आदीच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी तेली समाजातील माता भगिनींनी संताजी जगनाडे महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या हर्ष उत्साहात साजरा केला. यावेळी तेली समाजातील मान्यवर माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती दिलीप नायसे यांनी दिली.
मुकुट शोभतो बरा.